अथ सप्तदशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम मेघश्यामल संकर्षण कुलदैवा श्री व्यंकटरमण गिरीसरमला गरुड वाहना श्रीनिवासा जगदीशा जगत्पालका लक्ष्मी जगदीशाच्या चरणा चुरीत बैसली शेषशयना सागरी योग निद्रेत नारायणा पौडतोसी लीलेने. नाभी कमलातुनी चतुर्वदन ब्रह्मा करी सृष्टी चिंतन जय विजय दारी उभे राहून जागता ती सेवे लागी. माथ्यावरी लवलवीत सहस्त्र जीवांचा शेष धरित शीतल छाया अखंडित फणा उभारुनी अनंतावरी. महाविष्णू होऊनी मोहिनी तुवा अमृत असुरांपासून काढूनी सांभाळली अवनी पियुषदात्या पद्मनाभा. क्षीरसागरी राहोनिया राखीसी विश्वात्मक विश्वासया निरंतर अवतरोनी लीलया युगायुगी धर्मरूपे. दुष्टांच्या शासनासी सज्जनांच्या परित्राणासी प्रकृतीच्या स्थितीसी राखण्या येतोसी अवनीवर. आर्तभक्तांच्या हाकेसी धावून या ऋषिकेशी माधवा मधुसूदना येतोसी त्रिविक्रमा तू सर्वसाक्षी. सहस्त्रनामा अनादि निधान दिव्यरूपा तुझे या चरणा वंदन वारंवार वामना माझे असो हे निरंतर. गजेंद्र प्रल्हाद नारद ध्रुवासी कृपेने तू चिरंजीव करीसी डांगोरा पिटला पुराणांसी कवीश्वरांनी यथेच्छ तुझा. द्यावी मजलाही काही प्रचिती मानू तेव्हाच यथार्थ रीती. जगामध्ये अवघे चारती श्रीमंतांची करती पहा ऐसे क्वचित वाटेल मला. कृपाघना या वत्सला शीघ्र होऊनी सहृदय गोपाला दयेत आपुल्या भिजवावे. पहा मागील अध्यायात गुरुशिष्यांची दृष्टभेट होई परी न नाना बोलत बाळासवे तत्काळची. चार पाच होते अपरिचित बाळ बोलाया नसे धजत. मध्येच नाना विचारित काय प्रयोजन कोण नाव. आतल्या बाजूस नेऊनी बाळांना पुसती पुरते एकट्यांना त्रास कैसा ते. ऐकताना अबोल होऊनी विचारमग्न वदती कठीण दिसे मला. परिदेत विभूती तुम्हाला मंत्र काही करावे जपाला अहर्निश पाहू काय होई. विभूती लाविली बाळांसी दिली अनुज्ञा पोचता गृहासी स्वस्थपणे निजावयासी न येते जरी निद्रामुळी. मंत्र एका कागदावरी लिहिला ठेविला खिशांतरी परतुनी निघाले जाण्या घरी अनिश्चित मने बाळ पहा. कारण तयास अनेक संत भेटले हेही त्यात नवे एक परी व्यथामुक्त कुणी न केले आजवरी. दोन मंत्र जे दिदले नानांनी बाळस मुद्दाम भले आजही कोणास भये ग्रासिले जपावे श्रद्धा असेल जरी.
अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रेयो महामुनिः तस्य स्मरणमात्रेण सर्व पापैः प्रमुच्यते. अनसूयात्रिसंभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृगामी स्वभक्तानाम् उद्धर्ता भवसंकटात. बाळ ते दिनी येताच घरी पुसे पिता उत्सुक अंतरी. वदे बाळजी घडली सारी हकीकत नाना दर्शनाची. दिले मंत्र त्यांनी मजला अहर्निश दाजी जपण्याला. सांगता बाळाने पित्याला पाहवया मागती कागद ते. श्रोते पहा विचित्र रीत, खिशात ठेविले जरी नीट गेले हरवूनी मुळी न गवसत. पडले अथवा पथांतरी असे किंवा करणी अदृश्य बाधा आणीत होती सत्य. बाळास न लाभावे नित्य अभय कधी म्हणून नेले. चित्ती खेद वाटे अति आठवणी न होते स्मृती. सांगू लागे पिता शेवटी विनवणी करी उद्या पुन्हा. थोडे खाऊन निजले बाळ तो ऐकावे अद्भुत केवळ. जया न येई निद्रा क्षणभर दिवसा रात्री कधीही पहा. हेच बाळ गाढ निद्रेत विसरले खरोखरी काळाप्रत. 50 तासांची अखंडित झोप शांत येई त्यांना. दाजी अथवा भाऊनी बाळास जागविले ना मुळीही. ठाऊक व्यथेची लाही लाई होती बाळांची उभयतास. उघडली निद्रा तिसरे दिनी वाटे गेला क्षीण उतरवणी. बाळास बहुत वर्षांनी लागे निद्रा गाढ इतुकी. परी न त्रास मावळला यत किंचितही. मनी बाळाला ओढ लागे भेटी नानाला मागण्या मंत्र पुन्हा तेची. पुन्हा भेटीस निघाले वणवण हिंडोनी अखेर थकले. जिथे जाती तेथे कळले नाना आत्ताची गेले इथूनी. थकून घरी येता बाळ पुसता दाजी इतुका वेळ. भेट न होई कळताच तात्काळ म्हणती जावे फिरुनी पुन्हा. आज भेट झाल्या विना न यावे घरी परतून. घडला जरी उपास पूर्ण चालेल श्री गुरु भेटीस तव. पहा पिताई कैसा कर्मठ घडली होती संतसेवा सतत. होती ठाऊक परीक्षा पद्धत संतांची ती कैसी असे. मात्र यावेळी बाळांना न देती क्लेश बहुत. नाना भेटती रस्त्यातच चालले जाणं होते कोणाचे गृही पहा. वंदन करीती बाळ याचिती नाना उपेक्षणे त्या चालती. हरवला मंत्र ऐकताच वदती भोगापुले प्राक्तनाता. आसवे आणून लोचनात विनविती बाळ होतो त्रास मरण भय मला वाटे खास भय मोचक आता तुम्हीच गुरु. नाना सरळ म्हणती बाळांसी उद्वेगाने कशा सोद्यासी मरावे आजच जरी अससी आयुष्याने भयभीत तू. ते तेव्हा जाणे होते जिथे नानांसी त्या मार्गीच येते आपुले घरही. बाळास उमजते चालता मागे नानांची या. का न न्यावे नानांना घरीच आपुल्या. परी बाळांना झाली न हिंमत मुळी जाणा विनविण्याची त्यावेळी. होते भाग्य सबळ परी गृहस्थ एक भेटले पथांतरी. बाळसाला धीर अंतरी केली विनंती त्यांचे द्वारा.
नानाही मानिती भीड त्यांची. येता जागा आपल्या घराची, लगबगली वृत्ती बाळाची, उचंबळून गेली हो. घरात नाना येता दाजी विनय म्हणती, सांभाळावेची पोरास पदरी घ्यावे अर्जी अखेरची ही महाराज माझी. चित्त आता पहिलं तिरासी, लागली अवघी रुखरुख मनासी. चिंतेच्या चिते जळतो उपाशी, आत्मा माझा बाळामुळे. कृपाळू उदार तुम्ही संतजन, हेची कृपादान द्यावे मज. अनाथ अपराधी पतित आगळा, परी पाया वेगळा नका करू. दाजी उच्चारिती दोन चोळी, हृदय गलबलून आले डोळी. तुकोबांची वाणी कोवळी, नानांपुढे लीन मने. श्रोते ऐकोनी वचन पित्याचे, बराच वेळ न उत्तरती साचे. नाना अखेर वदती वाचे, करुनी प्रेमळ हृदय तिथे. उपरण्याचा पदर पसरून नाना बोलती दाजीन लागून, घेतला बाळास निश्चिंत मन राहावे आता आपणही. हर्षाने भरले हृदय पिता पुत्रांचेही उभय. बाळ धरिती नानांचे पाय उत्कटपणे कृतार्थ म्हणे. दिदले पुन्हा लिहून श्लोक, सूचना साधनेच्या देती अनेक. जपात गुरुचरित्री चित्त एक करावे बाळा श्रद्धेनेच. प्रतिदिनी निष्ठेने प्रातःकाळी यावे दर्शना कोठेही जरी. विभूती नित्य जवळी धरी घरी दारी कोठेही. निश्चित कार्यक्रम बाळांकडून हळूहळू घेती नाना करवनी. अवघा दिवस जाय उलटोनी, परी असे बाळ नित्यमग्न. तीन तीन पाठ गुरुचरित्राचे, पहाटे दुपारी सायंकाळी साचे. वाचून घेती बाळांचे कडून नाना सक्तीनेच. पहा 4 वर्षेपुरी केवळ दाणे गुळावरी ठेवूनी तोडिले भोजन, सारी कठोर होती साधना ती. पाठवाचिनी गुरुचरित्रातील मंत्र संपुटीत बांधून ओळ निश्चयी कष्टाने, तरीही बाळ वाचती मात्र नियमबद्ध. सन 52 साधना घेती कठोर, संत खरोखरी न आधी कोणाही प्रत धरिती जवळ आपल्या कधी. मात्र एकदा स्वीकारिता अनन्यपणे तो शिष्य वागता, उदंड कृपा कल्याण तत्वता करीती त्याचे निर्धाराने. पुढे यथाकाळी दाजींची घटिका आली भरत अखेरची. ऐका, नानांनी येऊनी दोन्ही बालका आश्वासिले वात्सल्याने. घरात सप्ताह चालला बाळांचा, तोही होता दत्त जयंतीचा. प्रकार दुसऱ्याच दिवसाचा, घरघर लागे दाजींस पहा. वाजे छातीचा भाता क्षीण, कुठल्याही क्षणी उडेल प्राण. मुले दोन्ही जरी सुजाण, धसका अंतरी तयांच्याही. धावत गेले बाळदारी, नानांच्या प्रकार कानावरी घालून विनविले. सप्ताहांतरी ओढवेल का हो घरी मृत्यू? आज्ञेने आपल्या अर्धाच सोडीन, आले जरी दाजी स्मरण. बाळास नाना स्वतः घेऊन आले गृही दाजींसाठी. बराच वेळ जवळी बैसले, नव्हते दाजीस भानही कसले. मध्येच नाना बाळास बोलले, करावा सप्ताह पूर्ण सांग.
श्रोते, जेव्हा बाळा लागून भाकीत केले डॉक्टरांनी, अर्ध्या घटकेची न दिली पाहुणी खात्री दाजींची पुरतेपणी, तेव्हा नानांनी शब्द दिला, कराल मृत्यू पाशेही रोखला. पूर्ण सप्ताह पार पडला, दाजी राहिले होते तसे. दत्त जयंती सांजवेळी दत्त जन्म होता, दोरी तुटली, शब्दास नानांच्या यमही सांभाळी, ऐसी अनुभूती बाळांसी ये. यावेळी नाना हरसिद्धीवर आले होते चिरंजीवांबरोबर. उत्सव दत्तांचे वर्षभर आनंदी होई भजन सदा. दाजी नंतर आज दिनीही पितृप्रेमाची स्मृती पाही, येऊ न दिली बाळास कधीही, भैया समान मानिती त्यांना. बाधा बाळांची खरोखरी असाध्य कठीण भयदपुरी, साधना झाली इतुकी तरी बाळ होती अस्वस्थ मध्ये. तरी मंत्रास जैसे संपुटाचे तैसे बाळांस नानांचे कवच वज्रापरिसाचे, सर्वथा रक्षणार्थ उभे गुरु. पितृनिधनानंतर बाळ अनन्यपणे सेवेत काळ नानांच्या संगती केवळ घालू लागले अहर्निश. पहा छायेपरी नानांना सोबत करीती बाळ जाण, श्रद्धा अभंग असल्या विना करीती ऐसे न अजी कोणी. उत्सव प्रसंगापुरते येऊन नानांची सेवा 4-2 दिवसांपुरती सुट्टी काढून करीती अवघेच पाहुणे ते. परी अखंड घरी दारी नित्य एकची भान ध्यान फक्त, वृद्ध नानांचे मूर्ती जपत सेविती बाळ आजही पहा. त्या बाळांची एकच कथा ऐका श्रोते, विचित्र आता. यज्ञार्थ एका गावी होता त्यांचा मुक्काम नानांसवे. आचार्य होते नानास तिथे. देवदेवता स्थापन कार्याते आवरता तृतीय दिनाते होई यागास प्रारंभ खरा. प्रशस्त मोकळी ऐस पैस जागा यज्ञाची उघड्यावरी खास, शेतातील होती मंडपास बांधेली चौबाजूनी. मांडव वेगळा यज्ञशाळेचा, पाकशाळा आणि भजन मंडळींचा कठडा करून या बांबूचा उपयोग होई द्वारावर. कारण तिथे यज्ञशाळेत भूमीवर सर्वत्र पवित्र गवत अंथरले, मधून बांधून घेत सशास्त्र कुंडे हवी तशी. होता देवदेवता स्थापन, कोणी न शिवावे तात्काळ येऊन कुंडासी द्वारी सतत म्हणून बाळ पहारा करीती तिथे. कारण कोणी कधी मांत्रिक आपल्या शाबरी पैशाची मंत्रा पठिती, तयास ठाऊक जागृत भेटती देवता सर्व. होती वेळ पहा रात्रीची, गावंढ्यातील लोकांची ये जा चालली तेथसाची, बाळदारी होते उभे. पाय धुवावे जी आधी आपण, न शिवावे कुंडा सरळ जाऊन, आधी करीती लोका लागून सूचना प्रेमाने बाळ तेव्हा. गृहस्थ एक सहजची आला, जाऊनी कुंडा समीप बैसला, दिसता बाळ टोकती त्याला, ठेवावे पागोटे बाहेर हो. न शिवावे जरी बैसला दुरीनच करावे दर्शनाला. शब्द ऐकता काही न बदला, पाही नुसते बाळांकडे. इतुकीच घटना श्रोते तेथ संपला यज्ञ, आले इंदुरात, लोटला पूर्ण मास तया प्रत, बाळस नव्हती स्मृती जरा.
दैनंदिन बाळ नानांकडे दिवसा रात्री असे खडे त्यांचे भोवती सदाच. गृहाकडे जाती आपल्या कधीतरी. काय बुद्धी तैदिनी देवतास नाना सवे घेऊन रात्री बाळ घरा लागून आले निजण्या स्वतःच्याच. अकस्मात रात्री किंचाळले, नाना धावा ओरडू लागले. भयंकर विक्राळ रूप दिसले बाळास साक्षात दारापुढे. घाबरती देवता नारायण, भाऊंनाही न ये कळून झाले काय बाळा लागून अवचित ऐसे अपरात्री. बाळ म्हणती, जातो प्राण पहा आले लिंबू धावून, भाऊ मरतोच मी रे जाण, धावून जातो नानांकडे. होती 2:30-3 मधली वेळ विचित्र अपरात्रीतली. कैसे उठवावे नानांस, पडली चिंता भाऊ देवतासही. इकडे घामाने बाळाचे भिजे सर्वांग थरथर साचे, छातीतल्या धडधडीचे प्रमाण वाढू लागले हो. त्यांना निश्चित अशुभ भयद दिसत होते दारात बंद, काळची धावणी येतो सबंध गिळावया जणू आपणासी. शांत होते बाहेर सर्वत्र, बंद कवाडे, ऐन रात्र, चाह नव्हता किंचित मात्र कुठे गल्लीत इथे तिथे. इकडे हरसिद्धीवरी नाना निजुनी, तरी दत्तराणा जपमाळ अंतरीची मुळी ना थांबलेली क्षणभरीही. देवता करुणा त्रिपदी भले, बाहुई घोरात कष्टात गाऊ लागले गडगडा, परी न ओसरले भय बाळाचे किंचित पहा. लाल तांबडे बांधलेले मंत्रित धाग्याचे लिंबू दिसले, वेगाने फिरत येऊ लागले जणू गोळी बंदुकीची. बंद दार जरी होते भेदून आले सहजचिते, क्षणार्धात आपणावरी आदळते बाळास वाटे पुरतेपणी. आणि भयाने ओरडून म्हणती, भाऊ मी गेलो मरून. श्रोते ऐका, लिंबू विलक्षण वेगाने जाता कानामागे, लिंबू कानास गेले चाटुनी, हे अनुभविले प्रत्यक्ष बाळांनी. मागे आपल्या उभेच कोणी वाटे त्यांना साक्षात पहा, कोण मागे ते न कळले. श्रीमत वासुदेवानंदां परी भासले, दंड एका हाती धरिले, लिंबू झेलिती दुसऱ्या करे. अकस्मात बाळ उमजले, दिव्य शक्तीने खास वाचवले, लिंबू झेलुनी प्राण आपुले. निमिषभरीचा काळ अवघा. परत पाहती पुन्हा समोर, आले वेगाने तसेच नारळ, बांधले लाल धाग्याने सकळ, आदळेल आता खास. घोरात कष्टात आणि त्रिपदी मोठ्याने म्हणती यथाबुद्धी देवता भाऊ, जणू समाधी लागे तयात दोघांचीही. हा प्रकार अवघा असला बाळगृही चाललेला. इतक्यात थाप दाराला वाजे प्रत्यक्ष त्या अपरात्री. आणि कैसे अद्भुत, नाना राखणे आपल्या भक्तांना स्मर्तृगामी होऊनी जाणं धावणी येती वात्सल्याने. ऐकावे हे पुढील अध्यायी. चालली आता गाथाही नानांचेच समक्ष पाही, कळसाप्रती सुगमतेने. श्री गजाननांच्या प्रेरणेने, श्री नानांच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा अद्भुततेने फुलतो अनिवार विजयमुखे. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते सप्तदशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.